आपल्यासमोर आमच्या जैनपूर येथील विमलबाई घोडे आणि त्यांना साथ देत आहेत कमलाबाई गाडे. या दोघींचे पारंपरिक जे गीत आहेत, पारंपरिक गी- जे आपलं जात्यावरील गाणे, अं, पारंपरिक गीत, अं, जे गीतं खरोखर अतिशय अर्थपूर्ण असतात आणि असे जुन्या बायांजवळच हे गीत आहेत आणि असे ते गाणे आपल्यासमोर सादर करत आहेत आमच्या जैनपूर येथील विमलबाई घोडे.
घोडे. म्हणा. हा लंकेचा रावण मिशीवर देते ताव, या रामा घरची सीता ग नेईल एक डाव, नेईल एक डाव. हा लंकेचा रावण आहे लंकेवर उभा, या रामा घरची सीता ग नेली धर्म देता देता, नेली धर्म देता देता. सीताले सासुरवास रामाच्या मावशीचा, सीताले सासुरवास रामाच्या मावशीचा. कोमावाला दारी बाग ग दारी ग तुळसाचा, दारी ग तुळसाचा. सीताले सासुरवास रामाच्या अंतराचा, कोमावाला ग बाग ग दारी ग संतराचा, दारी ग संतराचा. सीता सीता व बाई लढे झाडा खोडाले धरून,
झाडा
खोडाले धरून. लक्ष्मण देरा ग देल वनात सोडून, देल वनात सोडून. हे बाणावरी बाण नको मारू रे आकोसा, लक्ष्मण तुझा चुलता रे राम होय तुझा पिता, राम होय तुझा पिता. सीता व बाई लढे दंतरी गेले लोट, कईन होईन बाई ग रामचंद्राची भेट, रामचंद्राची भेट.
लक्ष्मण डेरा तुमच्या मनात
कपट,
तुमच्या
मनात कपट.
ही माहेराची वाट ग, रस्ता
वाट चालला धोपट, रस्ता चालला ढोपट.
लक्ष्मण
मन डेरा
डेरा तहान
लागली,
डेरा
हान लागली.
पुढे चला ग भाभीजी शेवडी
रामान खंदली, शेवडी रामान खंदली.
राम त लक्ष्मण चालले
सडकीन,
चालले
सडकीन. आमाले आला मग सीता पुसे फडकीन, सीता पुसे फडकीन.
रामात सारखं पान, पान सीता सारखा चुना. रामात गेले वना सीताले करमेना,
ग सीताले करमेना. जात्यावर. बाबा.